वकील एक भांडत होते एकमेकाला अशील पकडण्यासाठी. तर वकिलांचं असं पण असतं, तर तू CA कर आणि मग काय तर वकिली पण कर. म्हणून मी CA झालो. म्हणजे मला व्हायचं होतं वकील, पण मी झालो चार्टर्ड अकाउंटंट. समाजात इंटरेस्ट, करण्यात इंटरेस्ट होता, पण राजकारणात आवड खूप होती. सगळ्या नेत्यांची भाषणं वाचायचो, ऐकायला जायचो, पण राजकारणात ॲक्टिव्ह असा नव्हतो. शरद पवारांचा मी तुम्हाला बाळासाहेब सांगितलं त्याचं कसं थोडक्यात झालं, पण शरद पवारांची गोष्ट सांगतो. शंकरराव कोल्हे हे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री होते आणि त्याला मी सारस्वत बँकेचा चेअरमन होतो. मी 31-32 वर्षी चेअरमन झालो आणि आता सुद्धा मी वयाने जास्त असून थोडासा कमी वाटतो, तर त्यावेळेला आणखीन कमी वाटायचो. तर त्यांनी एक शरद पवारांनी एक सगळ्या साखर कारखान्यांच्या मॅनेजिंग डायरेक्टर, डायरेक्टर सगळ्यांचं एक संमेलन दत्त शिरोळ कारखान्यामध्ये, ते सारे पाटील त्याचे चेअरमन होते, नरसोबाच्या वाडीला तिकडे घेतलं. आणि त्यावेळेला मला त्यांनी शंकरराव कोल्हेंनी सांगितलं, तू बोल, साखर कार्यक्रम. म्हटलं माझा काय संबंध काय, नाही तू भाषण कर. आता एक सहकार मंत्री सांगताय, त्यांना नाही कसं म्हणणार, म्हणून मी भाषण केलं. शरद पवार सगळे असे आपल्या भारतीय बैठकीप्रमाणे लोडाला बसून बसले होते आणि अनेक लोक त्यांच्या कानाला येऊन काहीतरी बोलत होते. मी बोलत असताना लक्षात आलं की शरद पवारने त्यांना सांगितलं आणि मला ऐकत होते. मी निघून गेलो, मी स्टेजवर पण नव्हतो, माझं भाषण झालं, मी खाली आलो, निघून गेलो. त्यानंतर शरद पवारांचा मोठेपणा, त्यांनी त्यांचं महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेत त्यांचा नॉमिनी म्हणून नेमलं. आणि माझे मित्र पृथ्वीराजी तुम्हाला सांगतील की त्यावेळेला सहकारी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकवर प्रति सरकार असायचं, म्हणजे कलपण आवडे होते, रत्नाप्पा कुंभार, सगळी मंडळी त्याच्या बोर्डावर असायची. तर त्यामुळे ह्या शरद पवारांचा मोठेपणा की त्याच वेळेला महाराष्ट्र स्टेट फायनान्स हे टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचं पण मला केलं होतं. आता ह्या खरं सांगायचं तर मला राजकारणाचा संबंध नव्हता, पण राजकारणात आवड होती. राजकारण कसं चालतंय मी पाहत होतो कुठून कुठून तरी, आणि वाचन होतंच, म्हणजे वाचत मी सतत असायचो, तुमचंही वाचतो यांचंही वाचतो, त्या वाचन हे नेहमी असायचं. परंतु हा या दोन्ही शरद पवारांचा एका बाजूला, पण त्याच्याशी पुढे राजकारणाशी संबंध आला नाही, पण ह्या दृष्टीने, आणि बाळासाहेब ठाकरेंचा ह्या दृष्टीने की खरोखरच नेते मोठे कसे असतात त्याचं उदाहरण असेल तर ह्या दोन्ही गोष्टीतून घेता येईल.
नाही, पण आत्ता बोलताना तुम्ही सांगितलं की सारस्वत बँक त्याही वेळेला खूप मोठी होती आणि जेमतेम वयाच्या तिशीमध्ये असताना तुम्ही त्या बँकेचे अध्यक्ष झाला होतात. तर म्हणजे राजकारण तुम्हाला येत नाही असं तर असणार नाही, नाहीतर इतक्या लहान वयामध्ये एवढ्या बँकेचा अध्यक्ष कसा कोणी होईल? आज तर तिशीमध्ये तर म्हणजे नोकऱ्या मिळण्यासाठी लोक झटत असतात. इतक्या लहान वयामध्ये तुम्ही सारस्वत बँकेचे अध्यक्ष कसे झालात?
हा एक खूप आता एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
असं झालं की रवींद्र पाटकर हे लेख क्रिकेटवरचे किस्से वगैरे नेहमी लिहायचे. माधवमंत्री अध्यक्ष होते रवींद्र पाटकर सारस्वत बँकेत, ते खारलाच राहायचे, मी राहतो तिथे. त्यांनी एकदा मला सांगितलं की मी सारस्वत बँकेच्या निवडणुकीला उभा राहणार आहे, तर मी नुकताच CA झालो होतो, तर तू मला मदत कर मतं घेण्यासाठी. मी सगळीकडे जाऊन मतं आणली, तर लक्षात आलं रे सगळ्यांनी मतं दिली पण त्यांनी विचारलंच नाही कॅन्डिडेट कोण आहे. तर म्हटलं जर मी सांगून रवींद्र पाटकरांना मतं मिळू शकतात तर मला पण मिळू शकतील, म्हणून पुढच्या निवडणुकीला उभा राहिलो. तेव्हा पडलो मी आणि त्याच्यानंतर मी निवडून आलो. आणि त्यावेळेला माधव मंत्री हे माझ्या वडिलांचे मित्र होते आणि खूप डॉक्टर आडारकर, SP Adarkar म्हणून जे मॉन्सँटोचे चेअरमन होते ते आमच्या बोर्डावर होते. शरू रांगणेकर खूप प्रख्यात मॅनेजमेंट कन्सल्टंट, सल इंडियाचे managing director, doctor PW Rege new law कॉलेजचे प्रिन्सिपॉल, DV रेगे हे जे UDCTचे त्यावेळेला डायरेक्टर, ही सगळी मंडळी होती. ह्या सगळ्या मंडळींना का कोण जाणे असं वाटलं की ह्याला आपल्या पॅनेलमध्ये घेतलं पाहिजे, म्हणून मला त्यांनी त्यांच्या पॅनेलमध्ये घेतलं. आणि कोऑपरेटिव्हमध्ये पॅनेल ह्याला महत्त्व असतं, पण मला खूप जास्त मतं मिळून मी त्याला निवडून आलो. म्हणजे ही निवडणूक होती, it was not nomination, आणि राजकीय पक्षाचा काही संबंध नव्हता. पण त्यामुळे एक कुठेतरी एक सामाजिक क्षेत्रामध्ये मला आणखी वावर जास्त वाढला. म्हणजे मला कुठेही कुठच्याही कार्यक्रमाला बोलवायचे कुठे, आणि मी सगळीकडे जायचो, कारण मला दुसरा कामधंदा पण आपलं प्रॅक्टिस होती म्हणा, पण बाकी आपण जायचो सगळीकडे. तर त्यामुळे एक सामाजिक क्षेत्राशी जास्त जवळचा आणखीन संबंध आला. आणि सारस्वत बँकेच्या त्यावेळेला देखील, आता नीलमताई मगाशी म्हणाल मराठवाड्यात शाखा होत्या, नागपूरला नव्हती म्हणा त्यावेळेला, नंतर झाली, पण बेळगाव, मराठवाडा, पुणे अशा पश्चिम महाराष्ट्रात पण होत्या. त्यामुळे ठिकठिकाणी जाणं फिरणं व्हायचं. म्हणजे त्या उमा नेहमी म्हणायची, लग्न झाल्यानंतर मला त्यावेळेला महाराष्ट्रातल्या अनेक शहरांची नावं पहिल्यांदा कळली, कारण तू तिकडे जात असतोस म्हणून. तर अशा ठिकाणी आम्ही प्रवास होता. पण हा एक खरोखरच योगायोग आहे की मी सारस्वत बँकेचा चेअरमन कसा झालो आणि नंतर ती बँक सुदैवाने खूप चांगली मोठी झाली.
खरं तर राजकारणामध्ये अनेक मंत्री असे असतात आणि अनेक राजकारणी असे असतात की त्यांच्याबद्दलचं काही म्हणजे छोट्या मोठ्या भानगडी झाल्या, काही झालं की हे कधी यांना हाकलतात, यांचे कधी राजीनामे मागितले जातात, राजीनामे वर्तमानपत्रातून अग्रलेख लिहिले जातात. मी माझ्या आत्तापर्यंतच्या जी काही पत्रकारिता केली गेल्या 30-35 वर्षामध्ये मला एकमेव उदाहरण माहिती आहे की ज्या आपण त्याला म्हणूया लहरीपणातून किंवा ज्या एका वेगळ्या विचारातून बाळासाहेबांनी तुम्हाला खासदार केलं, केंद्रात मंत्री केलं, त्याच लहरीपणातून त्यांनी तुम्हाला मंत्रिपदावरून तुम्हाला वगळावं असं अटल बिहारी वाजपेयींना सांगितलं आणि भारतातल्या यच्चयावत वर्तमानपत्राच्या अग्रलेखांमधून की त्याच्याबद्दलची हळहळ व्यक्त केली गेली. आणि माझ्या मते असं भाग्य की एखादा मंत्री राजीनामा देतोय आणि लोक हळहळ, आणि समाजच नाही फक्त वर्तमानपत्रातून सुद्धा हळहळ व्यक्त होते. वाजपेयींनाही त्यावेळेला त्याचं फार दुःख झालं होतं. तर हा प्रसंग जेव्हा घडला तेव्हा आता आम्ही कसे असे घडलो, तर ह्याचा परिणाम तुमच्या घडण्यामध्ये नंतरच्या तुमच्या व्यक्तिमत्वावर नक्कीच झाला असेल. तर हे जेव्हा की आपल्याला का वगळलं जातंय असा विचार तुम्हाला फार अस्वस्थ करणारा त्रास.